हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे सुंदरशा प्लेसला, Go Green. या ठिकाणी तुम्हाला सगळ्या प्रकारचे झाडं, औषधीचे जे झाडं असतात ते सगळ्या प्रकारचे इथं तुम्हाला भेटणार आहे. इथं आल्यावरती यांचा आपण पत्ता वगैरे स्क्रीनवरती देणार आहे, त्या तुम्ही त्यांना विचारू शकतात की तुम्हाला कोणत्या प्रकारचे झाडं पाहिजे. आणि एकदम सोपा पत्ता आहे बघा. हा जो रस्ता जातोय हा Panvel रत्नागिरी अलिबाग साईडला जातो आहे, तर ह्या रस्त्याच्याच ह्या साईडला आहे. तुम्ही जर येत असणार Panvel साईडला तर तुम्हाला हा रस्ता इथं त्याच्या शेजारीच Go Green आहे. तर या ठिकाणी तुम्हाला थोडंसं नाश्ता, स्नॅक्स वगैरे बघा तुम्ही इथं हा बोर्ड बघू शकता. तर आतमध्ये गेल्यावरती तुम्हाला चहा पाणी नाश्ता सगळं काही भेटणार आहे. तर आता आपल्याला इथं काय काय आहे ते आपण आता बघूया, चला. तर आतमध्ये आल्यावरती बघा तुम्हाला अशा प्रकारचे छोटे मोठे शोची झाडं, फुलांची झाडं, औषधीची झाडं. तर बघा तुम्हाला इथं आंब्याचे पण दिसत आहेत. आंब्यासाठी पण तुम्हाला पाहिजे असेल आंब्याचे आहेत, बांबूचे पाहिजे असतील बांबूचे पण आहे, कर्दळ, देव, केळं, कन्हेर. आता काही गोष्टींचे नाव आपल्यालाही माहीत नसतात, पण या ठिकाणी त्यांनी बघा सगळे नावं दिलेले आहे. तर हे बघा ह्या साईडला अननसचं पण आहे, नाव दिलेलं आहे बघा त्यांनी अननसचं. आतापर्यंत आपण फक्त भाजीच्या मार्केटमध्ये गेल्यानंतर शेवगाच्या शेंगा आणत असतो, तर बघा तुम्हाला इथं शेवगाचं हे झाड पण दिसत आहे, बोर्ड आहे, केळीचं पण आहे, सीताफळचं पण आहे, इकडे जांभूळचं पण आहे, फणस आहे बघा, काजू आहे, कापा फणस आहे बघा, बघू शकता हे काजूचं आहे, इथं नाव दिलेलं आहे बघा बोर्डवरती. नंतर हे फणसचं आहे ह्या साईडला, आणि हे जांभळाचं आहे. जांभळाचं आपल्याला शक्यतो बहुतेक गावांमध्ये कुठेही दिसतं, पण बघा हे पण इथं तुम्हाला पाहायला भेटेल जर घ्यायचं असेल कोणाला तर. हे वूड ॲपल नावाचं आहे. चिक्कूचं पण भेटून जाईल, चिक्कूचं. आणि अजून तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी सगळ्या प्रकारची झाडे त्यांनी शोपीस म्हणून पण लावलेली आहे. इथं त्यांचं स्नॅक्सचा एरिया आहे ह्या साईडला. आणि हे सगळ्या ठिकाणी त्यांनी छोटे मोठे जे कुंडे ठेवलेले आहेत बघू शकता तुम्ही आजूबाजूला. एक तर त्या सेलसाठी पण आहे आणि दिसण्यासाठी पण आहे. मस्त गार्डन आणि खूप सुंदरशा गार्डन मध्ये फिरतोय असं वाटतंय आपल्याला.
तर आपली एंट्री झाल्यानंतर बघा तुम्हाला हा इथला जो मॅप आहे तो दिलेला आहे, कोणत्या साईडला काय आहे, म्हणजे तुम्हाला जे पाहिजे असेल तर तुम्ही इथं जे ॲरो दिलेले आहेत, प्रत्येकाचे नावं दिलेले आहेत, ह्या पूर्ण मोठ्या एरियामध्ये तुम्हाला सोपं पडेल. तर आता बघा इथं किती छान असं मस्तपैकी एक दिसतंय प्लांट, मस्त असं वाटतंय ना, मिरचीच आहे, खूप सुंदर पीस दिसतंय झाडाचं. आणि प्रत्येकाची नावं तर आपल्याला सांगता येणार नाही, बोर्डवरती त्यांनी दिलेले आहेत, तर ते तुम्हाला समजून जाईल. बघा किती सुंदर वेल झाडावरती चढलेला, असं वाटतं हे झाड आहे का ते झाड आहे, झाडावरती झाड, हे पण किती सुंदर दिसतंय. वाव, एखाद्या वेली अशा मस्त खाली आलेला आहे, वर जाऊन खाली आलेला आहे. तर हे जे दिसतंय तुम्हाला हे मोठे झालेले प्लांट आहे, याचे छोटे प्लांट पण तुम्हाला भेटतील आणि इथून तुम्ही घेऊन जाऊ शकतात. आणि सॅम्पल म्हणून मोठे झालेले पण आहे, तर ते तुम्हाला इथं भेटतील. बघू शकता तुम्ही मल्टी व्हिटॅमिन प्लांट आहे, तर हे अशा प्रकारे राहील. ज्यांना ज्या गोष्टीची आवश्यकता आहे ते तुम्हाला इथं भेटेल आल्यावरती. तर हे काळी मिरी नाव दिसतंय, याच्या खाली हे काळी मिरीचं प्लांट आहे, अशा प्रकारे असतं बघा. तर हे सुद्धा तुम्हाला इथं भेटेल.
काली मिरी चार काढल्या.
लसूण पात, तर ही बघा ही लसूणची पात आहे, जशी आपली कांद्याची पात असते त्याचप्रमाणे आहे.
काली मिरी चार चार काढली नाही तू.
अजवाईन, हे आपल्याला अजवाईनचं प्लांट, तर हे अलग अलग प्रकारचे आहेत बघा. इथं जे नावं दिलेले आहेत ना, हे सगळे प्लांट तुम्हाला खाली भेटतील.
शकता इथं तुम्हाला सगळे छोटे मोठे सगळे शोचे वगैरे सुंदरसे झाडं प्लांट दिसत आहे. तर इथं तुम्हाला नाव मला एवढं सगळे सांगता येणार नाही, एवढे तुम्हाला इथं नावं पाहायला भेटतील इथं आल्यावरती. तर हे आपण आलेलो आहे अलिबाग रत्नागिरी रोडला Go Green आहे, या Go Green आहे या इथल्या प्लेसचं नाव. तर ह्या प्लेसचं नाव तुम्हाला Go Green Nursery आहे. तर इथं आल्यावरती तुम्हाला सगळं पाहायला भेटेल. पत्ता आपण यांचा एरियाचा जो आहे नियर Panvel, तर आपण सांगू स्क्रीनवरती, ज्यांना जे घ्यायचे असतील ते इथं आल्यावर तुम्ही घेऊ शकता. तर बघा तिथं जाणार तिथं तुम्हाला खूप सुंदर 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 प्लांट भेटतील, शोचे आहेत. तर इथं या, विजिट द्या आणि आपण अशा छान छान प्लेसला नंतर भेटूया. तर चला बाय बाय.